तुम्हाला जर टॉयलेट पूर्ण स्वच्छ आणि पांढरा शुभ्र करायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आज आपण इथं भन्नाट टिप्स वापरणार आहोत. आपल्याला इथं जास्त खर्च देखील करायचा नाही. इथे आपल्याला एक साबण घ्यायचा आहे, जो आपण कपडे धुण्यासाठी वापरतो तो साबण घ्यायचा आहे. तो कुठल्याही कंपनीचा चालेल. इथे मी टाईड कंपनीचा साबण घेतलेला आहे, तो मी यूज करते म्हणून मी तो घेतलेला आहे. तुम्ही जो यूज करत असाल तो तुम्ही घेऊ शकता. तर इथं आपण किसणीने त्याला पूर्ण किसून घेणार आहोत. पूर्ण साबण किसायचा नाही आहे, तर आपल्याला जेवढं त्याची आवश्यकता आहे तेवढं आपण किसून घेणार आहोत. इथे मी एक पावडर तयार करणार आहे जी आपल्याला नेहमी टॉयलेट स्वच्छ करण्यासाठी यूजफुल ठरेल. त्यामध्ये मी काही ॲडिशनल वस्तू ॲड करणार आहे. साबण तुम्ही किसणीनेच किसायचं असं नाही, तर तुम्ही त्याला असं बारीक करायचं आहे, मग तुम्ही कशानेही बारीक करू शकता. त्यानंतर आपल्याला इथं एक चमचा मीठ टाकायचं आहे. मीठ आपल्याला त्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सॉल्युशन बनवण्यासाठी आपल्याला तर तीन वस्तू लागणार आहेत. अजून एक वस्तू आपण यामध्ये ॲड करणार आहोत. साबणाऐवजी तुम्ही डिटर्जंट देखील यूज करू शकता. जे आपले कपडे धुण्याचं पावडर असतं ते देखील तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर आपल्याला इथं कोणत्याही कंपनीचा असो शॅम्पू आपल्याला यूज करायचा आहे. इथं मी क्लिनिक प्लसचा शॅम्पू यूज करत आहे. त्यामध्ये मी पाणी ॲड करणार नाही आहे. हे सॉल्युशन तुम्ही महिनाभरासाठी देखील स्टोअर करू शकता. शॅम्पूमध्ये आपल्याला त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा स्मेल चांगला येईल. म्हणून आपण इथं शॅम्पू यूज करत आहोत आणि शॅम्पूचा फेस देखील जास्त होतो, म्हणून आपली toilet cleaning लवकर होईल. हे व्यवस्थित आपल्याला एक दुसऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तर आपल्याला ते सॉफ्ट झालेलं आहे आणि त्याचे आपल्याला छोटे छोटे बॉल तयार करून घ्यायचे आहेत. सॉल्युशन तुम्ही एका महिन्यासाठी बनवू शकता. मी एका टायमाला यूज करण्यासाठी असं बनवलेलं आहे, म्हणजे मी दोन वेळेस हे यूज करू शकते, एवढं ते बनलेलं आहे. तर असे आपल्याला बॉल तो दोन तयार करून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे अशी स्प्रेची बॉटल असेल तर तुम्ही ती यूज करू शकता, पण मला इथं ती बॉटल यूज नाही करायची, तर माझ्याकडे एक बॉटल आहे ती मी यूज करणार आहे. ती पाण्याची रेग्युलर बॉटल असते, ती मी क-, पाण्यासाठी यूज करत नाही, तर ती अशीच पडलेली आहे, तर ती मी आता यूज करणार आहे. ती मी तो बॉल टाकल्यानंतर त्या बॉटलमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. त्या वस्तू विरघळण्यासाठी मी त्या बॉटलला थोडंसं हलवून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला त्याला पूर्ण विरघळून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे आपण लिक्विड जर तयार झालेलं ते आपण दोन दिवस देखील यूज करू शकतो. डेली आपल्याला टॉयलेट क्लीन करायचं असतं तर तेव्हा देखील आपण यूज करू शकतो. तर इथे थोडंसं खराब झालेलं टॉयलेट आहे तर तिथे आपण हे लिक्विड टाकून देणार आहोत. साबणाचा बॉल बनवलेला होता तेवढा आपल्याला टाकून दिलेला आहे. त्यात मी खूप सारं पाणी नाही टाकलं, जेवढं त्याला आवश्यक होतं तेवढं पाणी टाकलेलं होते. असं पाणी टाकलं तर ते पूर्णपणे पातळ पाणी पाणी होईल, म्हणून लिक्विड झालं पाहिजे म्हणून थोडंसं पाणी टाकलेलं आहे.
आपण लिक्विड बनवलेलं आहे, ते लिक्विड टाकल्यानंतर आपल्याला ब्रशच्या साहाय्याने ते क्लीन करून घ्यायचं आहे. आपण जेव्हा टॉयलेटसाठी harpic वापरतो तेव्हा देखील harpic आपल्याला खूप लागते आणि ते पूर्णपणे क्लीन होत नाही. त्याला आपल्याला थोडंसं आपल्याला फेस करून त्याला पूर्ण आपल्याला क्लीन करायचं असतं. तर इथे आपण जे लिक्विड बनवलेलं आहे त्याचा फेस खूप होतो, तर ते पटकन क्लीन होते. हे टॉयलेट पूर्णपणे पांढरं झालेलं तुम्हाला दिसेल, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, मध्ये स्किप नका करू. तुम्हाला किचन आणि होमचे टिप्स बघायचे असतील, क्लिनिंगचे टिप्स बघायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला अशा पद्धतीचे व्हिडिओ नक्कीच बघायला मिळतील. कोणतंही प्रोडक्ट टॉयलेट क्लीनरसाठी यूज करतो तर ते भरपूर प्रमाणात लागतं, ते एक एका टायमामध्ये होत नाही. तुम्ही बघू शकता तर पूर्णपणे आपलं टॉयलेट क्लीन होत आहे. आपल्याला एका ब्रशने पूर्ण क्लीन करून घ्यायचं आहे. पूर्णपणे घासल्यानंतर भरपूर प्रमाणात फेस तयार होतो, तो व्यवस्थित आपल्याला परत घासून घ्यायचा आहे ब्रशच्या साहाय्याने आणि त्यानंतर आपल्याला त्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. शेवटी आपल्याला आणि थोडं पूर्णपणे क्लीन होण्यासाठी आणि चांगला स्मेल येण्यासाठी आपल्याला अजून एक लिक्विड वापर करायचा आहे. आपण पुढे बघूयात. I hope की तुम्हाला ही टिप्स नक्कीच आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि डेली असे व्हिडिओ बघत राहा. आता आपण आपलं पूर्ण टॉयलेट क्लीन झालेलं आहे, पाणी देखील टाकून घेतलेलं आहे. तर आता आपण ती त्यामध्ये थोडंसं फिनाईल टाकणार आहोत. आपण जे साबणाचं सॉल्युशन बनवलेलं त्याच्या एवढा स्मेल येत नाही, तर त्यासाठी आपण त्या यामध्ये चांगला स्मेल येण्यासाठी आपण थोडंसं यामध्ये फिनाईल टाकून घेणार आहोत. बरेच लोक फिनाईलचा वापर करतात टॉयलेट, बाथरूम आणि लादी पुसण्यासाठी, तर ती आपल्याला सवय पडलेली असते. जेव्हा आपण फिनाईलने पूर्ण क्लीन करतो तेव्हाच आपल्याला असं वाटतं की आपलं पूर्णपणे स्वच्छ झालेलं आहे. फिनाईलने पूर्णपणे टॉयलेट क्लीन होत नाही, पण आधीच आपण टॉयलेट क्लीन करून घेतलेला आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटूया आपण असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.